जिल्हा परिषद पंचाशे मध्ये निवडणुका लागल्या आहेत सगळ्या गटाच्या गटाच्या बैठका घेतोय आज काशीगाव गटाची बैठक होती इच्छुक उमेदवाराबरोबर चर्चा केली पक्षाचे प्रमुख सगळे पदाधिकारी आणि निवडणुकीला एक संघपणे समोर जायचा निर्णय या ठिकाणी सगळ्यांनी घेतलेला बघूया आता पंढरपूर मंगळवढामध्ये का नाव परिवार काय आहे आमच्याकडे आमची पंढरपूर शहर मंगळवार शहर विकास आघाडी आहे तोही पक्ष आहे तोही पक्ष जिवंत ठेवायचा आहे कायद्याप्रमाणे त्यांना सुद्धा दहा टक्के जागा लढवाव्या लागतात त्यामुळे आपण जसं नगरपालिकेला चार जागा लढवल्या बाकीच्या पक्षावर लढवल्या तसं काय कुठल्या तरी एक दोन जागा आम्हाला त्या ठिकाणी त्या आघाडीवर पण लढवावं लागतील काही पक्षावर लढवावं लागतील कसा समन्वय हो त्या ठिकाणी करता येईल याचा विचार करून त्या ठिकाणी आम्ही करतोय आमच्या पुढे अडचण अशी आहे की काही मित्र पक्ष आहेत उद्या जर काही वर्ण आम्हाला सांगितले की बाबा महायुती म्हणून तुम्ही पुढे जावा राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार आहेत शिवसेना एकनाथ शिंदे साहेब आहे त्यांच्या पक्षाला घेऊन सुद्धा तुम्हाला पुढे जायचा आदेश दिला तर काही जागा त्यांनाही त्या ठिकाणी आपल्याला त्यांच्या चिन्हावरती लढावे लागतील तो हा सगळा अजून जर तरचा विषय आहे आता आम्ही अर्ज घेतोय लोकांची छाननी करतोय त्याच उद्या प्रदेश कार्यालयाकडे ते अर्ज पाठवून दिले जाणार आहे त्याच्यानंतर त्याला मान्यता घेतल्यानंतर कुणी कुठल्या ह्याच्यावर लढायचं हा निर्णय होईल दोन दिवसात त्या निर्णय केला जाईल